मित्र हो, आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी जर महाराष्ट्राच्या राजकारणासाठी काय असेल तर ती सुनेत्रा अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार या पक्षाच्या विधिमंडळ नेतेपदी निवड झालेली आहे. अत्यंत महत्त्वाची ही मोठी बातमी, महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी देणारी, राष्ट्रवादी काँग्रेसला एक दिशा दाखवणारी आणि त्याचबरोबर दमलेले बाबा, कल्पवृक्ष कन्या आणि कमलेंद्र यांच्या सगळ्या हालचालींवर प्रकाश टाकायला भाग पाडणारी. आता तुम्ही म्हणाले हे तुम्ही काय सांगताय, दमलेले बाबा, कल्पवृक्ष कन्या आणि कमलेंद्र हे काय भानगड आहे, मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, आपल्याला आठवत असेल जो काल मी व्हिडिओ केला होता त्यामध्ये मी असं म्हटलं होतं की सुनेत्रा की सुनील. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही हे जे काय सांगत होतात ते नेमकं काय होतं, तर एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे, ती म्हणजे अजित पवार जे राज्याचे उपमुख्यमंत्री होते आणि ज्यांचा अठ्ठावीस तारखेला अत्यंत दुर्दैवी असा विमान अपघातामध्ये मृत्यू झाला, त्या अजित पवार यांच्यानंतर त्यांचा उत्तराधिकारी कोण असणार, त्यांची जागा कोण घेणार, यासाठीच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. आणि या दोन दिवसांमध्ये म्हणजे ज्या दिवशी अपघात झाला त्या दिवशी संपूर्ण सगळं कुटुंब म्हणजे विशेषतः सुनेत्रा पवार आणि सुप्रिया पवार या अर्थ अर्थसंकल्पीय अधिवेशनासाठी दिल्लीत होते. शरद पवार आणि प्रतिभा पवार मुंबईत होते. शरद पवारांचा त्या दिवशी हॉस्पिटलमध्ये चेकअप होतं. ही घटना कळल्यानंतर सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार या दिल्लीतून बारामतीला पोचल्या आणि संपूर्ण बारामती माणसांनी फुलून गेली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांच्यावर अंत्यसंस्कार झाले. आता ही जी सगळी गोष्ट आहे ही आपण पाहिली सगळ्या दूरचित्रवाणी वाहिन्यांच्या कॅमेरांच्या माध्यमातून, डिजिटल कॅमेराच्या माध्यमातूनही आपण पाहिलं. या संपूर्ण सगळ्या कार्यक्रमामध्ये जो काही अंत्यविधीचा कार्यक्रम होता त्यावेळेला या प्रसंगी सुप्रिया सुळे या सगळ्या गोष्टींचं नेतृत्व करत होत्या. सुप्रिया सुळे या कुटुंबाला सावरत होत्या, सुप्रिया सुळे सुनेत्रा पवारांना सावरत होत्या आणि या इथे ज्या काही धार्मिक विधी होत होत्या, अंत्यविधीच्या संदर्भातल्या ज्या काही गोष्टी तिथे होत होत्या त्या वेळेला सुप्रिया सुळे यांचा पुढाकार होता. कुटुंबातली एक कल्पवृक्ष कन्या म्हणून, शरद पवारांचा आधार म्हणून आणि या संपूर्ण कुटुंबातली एक करती सवरती मुलगी म्हणून सुप्रिया सुळे आपलं कर्तव्य बजावत होत्या. हे कर्तव्य त्या बजावत असताना त्यांच्या अंगची जी धाडसी वृत्ती आहे किंवा समयसूचकता आहे किंवा जो निडरपणा आहे आणि कुटुंबाला आणि सगळ्या व्यवस्थेला पुढे घेऊन जाण्याची जी वृत्ती आहे ते पाहिल्यानंतर अनेक जण अचंबित झाले होते. समाज माध्यमांवर या संदर्भात वेगवेगळ्या क्रिया प्रतिक्रिया उमटणं स्वाभाविक होतं, कारण बोलणाऱ्या लोकांचं आपण काही तोंड धरू शकत नाही. पण या सगळ्या गोष्टी एक व्यवस्था किंवा अशी काही मंडळी उघड्या डोळ्यांनी अगदी लक्षपूर्वक पाहत होती. आता सुनेत्रा पवारांची ज्या आज म्हणजे सुनेत्रा पवारांची आज राष्ट्रवादीच्या विधिमंडळ गटनेतेपदी निवड झाली, पण ही निवड आज झाल्याचं वृत्त हे शरद पवारांना वर्तमानपत्रातून कळलं आणि शरद पवारांनी तिथल्या काही मोजक्या बारामतीमध्ये जे काही दूरचित्रवाणी वाहिन्यांचे प्रतिनिधी असतात त्यांना बोलावून आपली प्रतिक्रिया दिली. ही जी प्रतिक्रिया होती की मला या शपथविधीबद्दल काही माहिती नाहीये आणि मी पण वृत्तपत्रातून वाचलेलं आहे, मला तिथून कळलेलं आहे, असं शरद पवारांनी सांगितलं. आता हे सगळं पवारांना न कळत का घडलेलं असेल आपल्याला प्रश्न पडतो. किंवा ज्या ज्या पवारांना स्वतःच्या राज्यातलं, इतर संपूर्ण देशातलं, वेगवेगळ्या पक्षांमधलं आणि जगभरातल्या घटना घडामोडी माहिती असतात, त्या पवारांना सुनेत्रा पवार या राष्ट्रवादी काँग्रेस विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदी निवडल्या जाणार आहेत हे माहिती नसेल का? तर ते माहिती होतं, पण ते काय माहिती होतं हे आपण समजून घेतलं पाहिजे. ज्या पद्धतीत प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, धनंजय मुंडे आणि सुनील तटकरे यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली हे पवारांना माहिती होतं. पण आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की अजित पवारांचं जाणं, जसं पवारांचे जे अत्यंत निकटवर्ती आहेत विठ्ठल मनियार, त्यांनी ज्या काही वाहिन्यांना मुलाखती दिल्या त्यातून ते असं म्हणालेत विठ्ठल मनियार की पवार कोलमडून गेलेत, पवार आतून तुटलेत. हे खरं आहे का की खोटं आहे हे कॅमेरावर जितकं आपल्याला दिसतंय तो एक वेगळा भाग झाला. विठ्ठल मनियार यांच्यासारखे जवळपास साठीपासून म्हणजे एकोणीसशे सदुसष्ट अडुसष्ट पासून पवारांना जे लोक ओळखतायत किंवा त्याही आधी एकोणीसशे पासष्ट पासून विठ्ठल मनियार पवारांना ओळखतायत, त्या विठ्ठल मनियार यांनी दिलेली जी माहिती होती त्या माहितीला जर आपण खरं समजलं तर पवारांच्या कडून जे काही सुरू आहे किंवा पवारांच्या बरोबर असलेले जे काही नेते बोलायला लागलेले आहेत की दोन्ही पक्षांचं विलिनीकरण, शरद पवारांनी आता मार्गदर्शन केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी भाजप उघड्या डोळ्यांनी पाहत होतं, त्यावरचं आकलन सुरू होतं. आणि आत्ता भाजपचा सगळ्यात मोठा राजकीय चाणक्य या अंत्यविधीला उपस्थित होता, त्याचं नाव आहे अमित शहा. आता अमित शहांच्या नजरेतून हे सगळं सुटलं असेल का? अमित शहा यांच्या इतकी बुद्धिमत्ता किंवा दोन घरं अधिक वरचढ असलेली बुद्धिमत्ता असलेले देवेंद्र फडणवीस हे शांतपणे या सगळ्या गोष्टी बघू शकतात का? तर त्याचं उत्तर नाहीये. आणि त्यामुळेच सुनेत्रा पवार यांना विधिमंडळाच्या नेतेपदी घेऊन भाजपनं या संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, जो अजित पवारांच्या नेतृत्वाखाली होता, भाजप बरोबर महायुतीच्या सत्तेत होता, त्या संपूर्ण पक्षाची सूत्र ही भाजपने म्हणजेच कमलेंद्रने अर्थात महाराष्ट्रातल्या देवेंद्रने आपल्या हाती ठेवलेली आहे. आता ही सूत्र आपल्या हाती ठेवताना त्यांनी काय केलंय हे पण आपण समजून घ्यायला पाहिजे. अजित पवारांचे जे चार प्रमुख नेते होते त्यातले दोन प्रमुख कोण आहेत, तर ते आहेत प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे. आता हे दोन्ही नेते जितके अजितदादा पवार यांच्या जवळ होते तितकेच ते अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांच्या जवळ आहेत. आता हे दोन्ही नेते आपल्या राजकीय सोयीसाठी आणि या नेत्यांच्या कल्याणासाठीही कसे वापरून घ्यायचं याचं उत्तम भान हे देवेंद्र फडणवीसांना होतं. आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी काय केलं तर सुनेत्रा पवार यांना विधिमंडळ नेतेपदी निवड झाल्यानंतर उपमुख्यमंत्री म्हणून शपथ देण्याची जी काही यंत्रणा आहे ती व्यवस्थितरित्या राबवलेली आहे. त्यामुळे दोन गोष्टी झाल्या की शरद पवार यांना कोणतीही संधी मिळालेली नाही. आता तुम्ही म्हणाल की अहो ते अजित पवार अनंतात विलीन होऊन अवघे काही तास झाले नाहीयेत आणि तुम्ही राजकीय समीकरण म्हणताय, असं माझ्या व्हिडिओच्या खालच्या प्रतिक्रियेवर अनेक लोकांनी म्हटलेलं होतं. पण मित्र हो, ज्यांनी म्हटलं होतं त्यांचाही मी आदर करतो, पण आता त्यांच्या नजरेसमोरच महाराष्ट्राच्या राजकारणात काय काय सुरू आहे हे आपल्याला दिसतंय. आता शरद पवार हे पुरते दमलेले आपल्याला दिसत आहेत. ते कधी दमलेले दिसत आहेत मी तुम्हाला घटना सांगतो. ममता बॅनर्जी यांनी ही हा अपघात नसून ही घातपाताची शक्यता आहे असं ज्या वेळेला म्हणाल्यानंतर लगोलग शरद पवार त्या दुःखी दिवसामध्ये सुद्धा आणि त्याच दिवशी माध्यमांच्या समोर आले आणि त्यांनी सांगितलं की हा फक्त निव्वळ अपघात आहे, हा घातपात नाही आहे. कलकत्त्याहून कोणीतरी बोललं असं ते म्हणाले आणि त्यांनी ममता बॅनर्जी यांचं काही नाव घेतलं नाही, पण कलकत्त्याहून कोण बोलणार तर ममता बॅनर्जी बोलणार. हा झाला पहिला विषय. त्यावेळेला बोलताना शरद पवारांचा कातरलेला आवाज आणि त्यांच्या संपूर्ण शरीराची झालेली जी काही अवस्था होती, त्यांच्या एकूणच भावनांची जी काही स्थिती होती, यावरून सुप्रियाचे बाबा दमलेले आहेत हे आपल्या लक्षात येते. पण त्याच वेळेला ते भावनिकदृष्ट्या सुद्धा दमलेले आहेत हे त्यांनी आज बोलून दाखवलं. कधी तर त्यांनी आज सकाळी प्रसारमाध्यमांना जेव्हा सांगितलं की मला काही हे कळवलेलं नाहीये आणि मी काही तिकडे जाणार नाहीये. आता हे झाल्यानंतर जेव्हा पवार असं बोलल्यानंतर लगोलग पार्थ पवार हे गोविंद बागेमध्ये गेले होते. गोविंद बाग हे शरद पवारांचं बारामतीतलं निवासस्थान आहे आणि तिथे जाऊन पार्थ पवार यांनी सुप्रिया सुळे यांना गळ घातली की आत्या आजोबांना घेऊन मुंबईला जायला हवं. पण त्या सगळ्या गळ घालण्याच्या प्रक्रियेमध्ये सुद्धा सुप्रिया सुळे यांचीच भूमिका महत्त्वाची होती हे आता लक्षात आलेलं आहे, कारण सुप्रिया सुळे याच शरद पवारांची कल्पवृक्ष कन्या आहे. आता जर समजा पार्थ पवार यांना सुप्रिया सुळे यांना गळ घालून शरद पवारांना मुंबईत येण्याची विनंती करावी लागते आणि त्यानंतर युगेंद्र पवार आणि रोहित पवार हे दोघं जण बाहेर पडलेत. युगेंद्र पवार हे मर्सिडीज गाडीमधून बाहेर पडले त्यावेळेला ती मर्सिडीज गाडी कोण चालवत होतं? रोहित पवार चालवत होते. म्हणजे आता एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे, तर ज्याला मी कमलेंद्र म्हणतोय ते काय आहे, तर ते अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांचं एक कॉम्बिनेशन आहे, ते एक रसायन आहे आणि हे रसायन जे आहे हे पूर्णतः राजकीय रसायन आहे. आता देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या स्वतः भावना प्रधान असलेल्या आणि उत्तम प्रशासक असलेल्या नेत्याने हे का केलं? बघा, राजकारणात काहीच वर्ज्य नसतं आणि राजकारणात काहीच प्रियही नसतं. आता याच देवेंद्र फडणवीसांना धडा शिकवण्याची जी काही खेळी शरद पवारांनी केली होती ती तुम्हाला आठवते का? दोन हजार एकोणीसला ज्या वेळेला त्यांनी उद्धव ठाकरे यांच्याकडे पुरेसं आमदारांचं संख्याबळ नसताना काँग्रेसला एकत्र आणून देवेंद्र फडणवीस यांना आणि भाजपला जी धोबीपछाड दिली होती ती आपल्याला आठवते का? आता मी ती धोबीपछाड का सांगतोय ते तुम्ही समजून घ्या. शरद पवार हे गेली अनेक वर्ष महाराष्ट्राचं राजकारण आणि देशाचं राजकारण करतायत, जवळपास सहा दशकं. या सहा दशकांमध्ये शरद पवारांना कधीही पाऊणशेचा पल्ला गाठता आलेला नव्हता, अगदी शतकाचा तर म्हणजे दूर दूरपर्यंत त्यांचा संबंध नव्हता. म्हणजे शंभर आमदार हे काही शरद पवारांना आजपर्यंत दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी कधीही निवडून आणता आले नाहीत. ते कुठेही असताना, काँग्रेसमध्ये असताना किंवा ते पुलोदमध्ये असताना किंवा ते राष्ट्रवादीमध्ये असताना कधीच ते त्यांना जमलं नव्हतं. पण तीच गोष्ट देवेंद्र फडणवीसांनी करून दाखवली होती. दोन हजार चौदाला एकशे बावीस भाजपचे आमदार निवडून आणले होते त्यांनी. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये जर आपण पाहिलं तर त्यांनी एकशे पाच लोक निवडून आणले होते आणि या एकशे पाच लोकांचं संख्याबळ असतानाही शरद पवारांनी देवेंद्र फडणवीसांना जमाल गोटा दिलेला होता. त्यानंतर आता दोन हजार चोवीसचा जर आपण हे पाहिला, दोन हजार पंचवीसचा, तर या दोन हजार पंचवीसमध्ये जे काही घडलं किंवा दोन हजार चोवीसमध्ये जे काही घडलं म्हणजे तिसरी टर्म ही कोणाची, देवेंद्र फडणवीसांची. तेव्हा किती आमदार निवडून आले, तर तेव्हा निवडून आलेले आमदार होते एकशे बत्तीस, अधिक सहा वेगळे ते आपण सोडून देऊ, पण एकशे बत्तीस आमदारांना निवडून आणण्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांना यश आलं होतं. म्हणजे त्यांची जी आमदार निवडून आणण्याची जी काही चढती भाजणी आहे ती जर आपण पाहिलं तर आज शरद पवारांना मात देणारा या महाराष्ट्रातला एकमेव नेता आहे आणि त्याचं नाव आहे देवेंद्र गंगाधरराव फडणवीस. आणि त्यामुळे जे दोन हजार एकोणीसला घडलं त्याचीच ही पोचपावती आहे का, त्याच गोष्टींचा हिशेब आता फडणवीसांनी चुकता केलाय का, हा एक प्रश्न कोणालाही लक्षात येण्यासारखा आहे. आणि राजकारणात कधीच कोणाला माफही करायचं नसतं आणि सोडूनही द्यायचं नसतं, हे देवेंद्र फडणवीसांनी पवारांना आज पुरतं दाखवून दिलेलं आहे. पवार आता पुरते काहीसे हताश झालेले आपल्याला दिसत आहेत आणि मग या हताश झालेल्या किंवा दमलेल्या बाबांना कल्पवृक्ष कन्या ज्या वेळेला आधार देते त्यावेळेला महाराष्ट्रातला कमलेंद्र हा काही गप्प बसणार नाहीये. याचं कारण काय, पवारांना थोडीशी जरी संधी मिळाली तर पवार सूत्र फिरवू शकतात. आपल्याला आठवत असेल साताऱ्यातला पाऊस, पवारांचं भिजणं आणि त्यानंतर काय घडलं हेही आपल्याला आठवत असेल. त्यामुळे पवार हे एक असे मल्ल आहेत की ज्यांना थोडी जरी संधी मिळाली तर ते संधीचं सोनं करू शकतात. दोन हजार एकोणतीसला शतप्रतिशतचा नारा देणाऱ्या भाजपला आता अजित पवारांच्या जाण्यानंतर जर राष्ट्रवादी सुप्रिया सुळे किंवा शरद पवारांच्या हाती आली तर भाजपचा भविष्यकाळ हा काहीसा आव्हानात्मक ठरू शकतो. मग अशा आव्हानात्मक ठरणाऱ्या भविष्यकाळामध्ये देवेंद्र फडणवीसांनी काय काय गोल सेट केलेत? एक तर आत्ता वयस्कर झालेल्या शरद पवारांना ते पुरते दमलेले बाबा आहेत याची प्रचिती आणून दिलेली आहे. दुसरीकडे कल्पवृक्ष कन्येची घाई कितीही आणि कशासाठीही असली, मग ती कुटुंबासाठी असली, आपल्या भावजाईसाठी असली, आपल्या वडिलांनी उभ्या केलेल्या आणि भावाने चालवलेल्या पक्षासाठी असली, तरी ती घाई लक्षात येणारी होती. आणि तिसरं म्हणजे जे लोक पवारांना सोडून आता वेगळी राजकीय चूल मांडून बसलेले आहेत, मग ते तटकरे असतील, प्रफुल्ल पटेल असतील, भुजबळ असतील, मुंडे असतील, हसन मुश्रीफ असतील, या कुणालाही मोकळं सोडून तुम्ही आता अजितदादा नाही आहे तर तुम्ही पोरके आहेत हा फील न देता त्यांना आपल्या पंखाखाली घेण्याचा डाव साधलेला आहे. आणि हे सगळं करत असताना आपल्या पक्षातल्या धुरीणांना सुद्धा त्यांनी हे समजावून सांगितलेलं आहे की मी फक्त भाजप चालवत नाही तर भाजपच्या अनुषंगाने शिंदेंची शिवसेना तर कालपर्यंत चालवत होतो, पण आज आणि आजपासून पुढे अजित पवारांचा राष्ट्रवादी पक्ष सुद्धा मीच चालवणार आहे का? जे तुम्हाला काय समजायचंय ते समजून घ्या. आणि या सगळ्या गोष्टीमुळे दमलेल्या बाबांच्या कल्पवृक्ष कन्येवरती कमलेंद्र कसा हावी झालेला आहे हे आपण बघण्यासाठी येणाऱ्या काळामधल्या आणखी काही राजकीय गोष्टी आणि घडामोडी आपल्याला नीट बघताना बिटवीन the lines काय लिहिलंय हे सुद्धा वाचावं लागणार आहे. मित्र हो, देवेंद्र फडणवीसांच्या आणि भाजपच्या या खेळीबद्दल आपल्याला काय वाटतं? सुनेत्रा अजित पवार या अजित पवारांच्या अर्धांगिनीला उपमुख्यमंत्री करून महाराष्ट्राची पहिली उपमुख्यमंत्री बनवण्याचा मान तिला देत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पूर्णतः आपल्या नियंत्रणात घेण्याचा जो काही भाजपचा आणि देवेंद्र फडणवीसांचा प्रयत्न आहे तो शतप्रतिशतचा नारा देणाऱ्या कमलेंद्रसाठी दोन हजार एकोणतीस पर्यंत टिकून राहील का? आपली जी काही प्रतिक्रिया असेल ती आपण या व्हिडिओच्या खाली आम्हाला जरूर कळवा आणि अशाच काही गोष्टी, आतल्या गोष्टी समजून घेण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्र बरोबर सतत जोडलेले आणि जुळलेले राहा. तूर्त इथेच थांबतो. घडणाऱ्या राजकीय गोष्टी आणि घडामोडी आम्ही आपल्याला वेळोवेळी कळवत राहणार आहोत. आपण कुठेही जाऊ नका. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर तो लाईक करून आपल्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.